हे बघा मित्रांनो, आता हे जंगली जनावर कसं नुकसान करताय बघा. शेती करणं सोपं नाही साहेब. काय केलं म्हणता ना तुम्ही शेतकऱ्यांना? पाणी पडला तर असा, त्यात हे जनावर असे. हे बा, सगळीकडे डुकरां प- नुकसान करून ठेवले. कुठं कुठं लक्ष देईन शेतकरी? शेत शेतकऱ्याला म्हणता अजून की शेतीला पूरक व्यवस्था करा. अरे यांना कोण सांभाळीन? हा सांगा तुम्ही, हे जा हे चांगले जनावर कोण सांभाळील? हे पण आता आमच्या शेतकऱ्याचं काम आहे का? म्हणजे आम्हाला शेती पुरवत नाही म्हणून तुम्ही शेतकऱ्यांना पूरक व्यवस्था सांगा आता. आणि मग हे कोण सांभाळीन? शेती पण सांभाळायची, शेतीला पूरक व्यवस्था सांभाळायचा. अवघड आहे. जय जवान जय किसान. चला.